हाय, काय चाललंय सगळ्यांचं? हे असं असतं बघा, काय सांगाय जावं मनातलं की लगेच चालू झालं का नाही नावं ठेवायला. असं नका करत जावं. काय तुमची आणि माझी काय दुश्मनी आहे का? नाही का नाही? मग उगाच अं, कशाला काय पण बोलता राव मला बिचारीला. मी तुम्हाला कधी कुणाला चुकीचं बोलले का? नाही बोलले. मग तुम्ही कशाला मला लगेच अं, बाई मला टेन्शन. मी सगळ्यांच्या कमेंट्स वाचते आणि जी चांगली कमेंट्स असेल तेव्हा मग मला बरं वाटतं की चला बाबा कोणतरी सपोर्ट करतंय, कोणतरी नाही का अं, उत्साह देतंय की अं, आपण म्हणजे नाही का शिकावं किंवा पुढं जावं असं अशा पद्धतीने. तर अं, ज्यांनी ती कमेंट्स केली का नाही, म्हणजे आता तुम्ही पण वाचताय कमेंट्स आहे की नाही, तर ज्यांनी केली का नाही त्या ताईंना म्हणजे मला असं सांगायचं आहे की अं, काय तुमची आणि माझी काय दुश्मनी आहे का? लगेच म्हणायला लागलात की नाही का, अं, काय म्हणायला लागलात बाई, अं, हम्म, हा लगेच मदत मागायला लागली आणि ही पंधरा हजाराचा मोबाईल वापरते आणि पाचशे रुपयाचा स्टँड आणायला काहीला होत नाही का? पंधरा हजाराचा मोबाईल कुठला? सेकंड हँड मोबाईल हाय गरीबाचा बिचारीचा, पंधरा हजाराचा मोबाईल. इथं मला खायला लवकर भाजीपाला असल्या माळातनं जाणं होत नाही आणायला. पंधरा हजाराचा मोबाईल वापरता का काय वापरता? हं? बरं जाऊ दे बाई, कोण असेल ती ताई. कसं आहे माहीत का, पंधरा हजाराचा मोबाईलचा प्रश्न नसतो हो. म्हणजे काय असतं माहीत का, अं, तुम्हाला तर माहीत आहे मी कामाला कुठं जात नाही बाहेर, आपल्या आपल्याच घरी काम करते. मग मी बाहेर कामालाच नाही गेले तर माझ्याकडे पैसे येणार आहेत का? नाहीत येणार, आहे की नाही? आणि मग तुम्ही पण अं, असं म्हणल्यावर मग मी कसं काय करायचं की लागली मागायला आणि कुठं काय आणि झालं हिचं. आणि काय वरनं म्हणते माहीत का, झापी सोनी. आता मी कशावरनं झापी देते आता, मग आता मी आहेच तशी तर मी काय करू? पण काय मी बिघडवलंय का कुणाचं, तिचं तरी बिचारीचं? म्हणजे असा माझा उद्देश नाही की तिचं मन दुखवायचं बिचारीचा, पण हम्म, नाही कमेंट्स फक्त तुम्हीच वाचत नसताय की लगेच माणसं वाटतं लागली भीक मागाय. पण मी कुणाला तरी म्हणलं का बाबा की मला आणून द्या म्हणून? मी काय म्हणलं, जेव्हा आपल्याकडे पैसे येतील म्हणजे तुम्ही सपोर्ट करा मला, सपोर्ट झाल्यावर मग काहीतरी. ओरडायला लागली मला, म्हणते ती मोटर चालू कर, दिसली का तिकडं घरी आहे ती, मला पाठवलं तर इकडं मोटर चालू करायला.
मोटर चालू करायला म्हणलं चला. आणखी दोघा तिघाच्या चांगल्या कमेंट्स आल्या दोघी तिघींच्या की सोन्या दिवसातून दोन तरी व्हिडिओ टाकत जा, दोन तीन तरी, आहे की नाही. तर त्यांच्यासाठी म्हणलं चला करावं पण, आणि त्या ताईंना समजावून पण सांगावं असं काय म्हणजे मदत करायची असं तर काय. मी मी डायरेक्ट असं म्हणलं का की मला आणून द्या बाबा, मला नाही म्हणून. तर का मी मोटर चालू करायला आले, तर मी इथं मोटर चालू करते बघा. अयो आलं का? हे असलं पण काहीतरी आहे इथं आटो पिटो. काय करावं, घरची माणसं घरी नसल्यावर मग करावं लागतंय चालू. आता घरी जाऊन पाणी भरायचं आणि नंतर यायचं मोटर बंद करायला. पाली बिली आहे ते बघा ह्याच्यात. कुठे गेली बिचारी, भिवून गेली का आवाजाला? आवाजाला भिवूनच गेली बघा ती. पाणी भरावं लागते की रोज रोज, कारण गावाकडं नसते लाईटीचा भरोसा, आणि मग परत बसावं लागतंय दोन दिवस पारूस. आता झोपेतनंच उठले म्हणा मी, काम नसल्यावर थोडं काम बी मावरून थोडंसं आराम करावं लागतं. गवत काढायचं आणखी, जनावर घरी असल्यावर असतंय असं तसं काम. पण हा माझी एक हात जोडून रिक्वेस्ट आहे बरं का, की असं म्हणजे सगळे म्हणतात पण कमेंट्सकडे लोक लक्ष देत जाऊ आणि तुझं आपलं चालू ठेव, व्हिडिओ काढत जा, कसा पण असू दे तुझी तू काढत जा, असं समजून सांगितलं जरा वेगळं वाटतं. आणि तुम्ही नावं ठेवलं का नाही मग जरा इंटरेस्टच कमी होते बघा. मग वाटतंय उगाच उगाच वाटतंय मग व्हिडिओ काढतोय आपण, उगाच हाताने नावं ठेवून घ्यायचं काम होतंय, असं होतंय बघा. तर ताई पुन्हा एकदा ऐका बरं का, मी असं कुणाला म्हणलेलं नाही मला आणून द्या म्हणून, माझ्याकडे पैसे येतील तेव्हा मी घेईल असं म्हणले. आणि तुम्ही फार एवढं टेन्शन घेऊन, फार एवढं टेन्शन डोक्यात घेऊन एवढं कमेंट्स टाकताय, म्हणजे जाऊ द्या तुमचं पण विचार काहीतरी असेल, पण नाव ठेवण्यासारखं मी काय बोलले का? नाही बोलले. तर जाऊ द्या, चला जाऊ द्या, मरू द्या तिकडं, पण सहसा करत जाऊ नका. ठीक आहे, तर चला बघूया आता पाणी बिणी भरायचं आहे, तेवढं तको तेवढं लांब असते. ती खांब दिसते का, तिथे गेलते मोटर चालू करायला, घर एवढं लांब आहे, पाणी भरायचं आणखी चालून चालून दम भरते.
लय भरायचं असते पाणी. तीन बॅलर आहेत, एक आयु पडले असते, हिटर आहे, आणखी मोठी टाकी आहे, तेवढं भरावं लागतंय सगळं. नाही आमचं मामा भरत असतात की, मदत करतात की मला, पण ते आता मामांचा हात जरा ही झाला ना, असा बांधलाय म्हणून म्हणून मग मला करावं लागतंय. बाप्पा आहे तसं मदतीला थोडाफार, काय वाटत नाही तरी पण. मग असं जुगाड लावावं लागतं. हित ना आता ही नळी जुडली, घराच्या पाठीमागून घेतली. आता तिथं पाणी येतंय का नाही बघा. हा नाही नाही, पांढऱ्या टाकीतनं वाहून द्यायचं, पांढऱ्या टाकीतनं, पांढऱ्या टाकीत ना. बरं बरं, बघा असे पाण्यात धावपळ असते. मामा का हो बसला?
काय करू मग आता?
आणि मला सांगितलं मोटर चालू करा आणि तुम्ही बसला असा हात घेऊन.
मग काय करू मग?
दाबू का असं मग? का असं हाताला हाणू का? म्हातारे माणसं लय असतं हो. म्हणजे कधीच नसते असं. मामा आमचं एवढं तरा तरा आहेत ना, तरा तरा आले दिंडीत हे जात होतं, कुठं पण जाते तर एकदम स्ट्रॉंग होतं. पण आता ते हात मोडल्यापासून असं गळाटून गेलेत, गळाटून गेलेत नुसतं बिचारं.
ते ऊसात लावा पाणी सगळं.
देव करू असं नाही का कुणाला पण अडचणी यावेच नाहीत, हाय ना. आणि चला, करायचं असलं कमेंट्स चांगलाच करत जावा, सहसा चांगला विचार करत जावा. आपण चांगला विचार केला तर पुढचंच बी चांगलं होत असतं. आणि असं काय पण नाव ठेवू नका हो काय. हां चला बाय.